परतवाड्यामधील वनविभागातील सेवानिवृत्त वनपाल श्रीधर नारायणराव थोरात यांची सुधारित वेतन श्रेणी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळावा यासाठी गेल्या 6 महिन्यांपासून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवत आहेत. मात्र त्यांना संबंधित कार्यालयाकडून पैशांची मागणी आता होत आहे, त्यामुळे काम करत नसल्याची तक्रार थोरात यांनी मुख्य वनसंरक्षण अधिकाऱ्याकडे केली आहे. याबाबत चौकशी करून सुधारित वेतन श्रेणी लागू करा, अन्यथा 2 जानेवारीपासून आपण कुटुंबासह आमरण उपोषण करू असा इशारा थोरात यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. वन विभागात 35 वर्ष सेवा दिल्यानंतर वनपाल थोरात यांना सेवानिवृत्तीचा लाभ मिळण्यासाठी 6 महिन्यांपासून सरकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवण्याची वेळ आता त्यांच्यावर आली आहे. मात्र वरिष्ठांच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित कार्यालयातील अधिकारी कर्मचारी केवळ आर्थिक लाभ मिळावा यासाठी चालढकल करत असल्याचा आरोप सेवानिवृत्त थोरात यांनी केला आहे. याबाबत अमरावती येथील मुख्य वनरक्षक प्रादेशिक यांना निवेदन देखील दिले आहे. थोरात यांनी दिलेल्या निवेदनानुसार 7व्या वेतन आयोगानुसार 20 वर्ष व 30 वर्ष लाभार्थी सुधारित वेतन श्रेणी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ माझ्या पेन्शनमध्ये मिळावा यासाठी गेल्या 6 महिन्यांपासून कार्यालयात चकरा मारत आहे. मात्र कार्यालयाकडून मला पैशांची मागणी होत आहे. सदर मागणी मी धुडकवल्यामुळे माझे सदरचे काम हे रोखले आहे. तर याबाबत चौकशी करून माझ्या पेन्शनमध्ये सुधारित लाभ देण्यात यावा, अन्यथा मी माझ्या कुटुंबासह 2 जानेवारीपासून आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे असं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे.
मी श्रीधर नारायणराव थोरात, सेवानिवृत्त सहाय्यक लागवड अधिकारी, बुलढाणा या कार्यालयातून एकूण 2019ला सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्त झाल्यानंतर माझे 10, 20, 30 वर्षाचे लाभाचे जे आदेश आहेत ते आदेश मुख्य वनसंरक्षक अमरावती यांनी जुलै 2023ला काढलेले आहेत. त्या अनुषंगाने मी विभागीय वनाधिकारी बुलढाणा यांच्या कार्यालयात त्या आदेशाची अंमलबजावणी करता गेलो असता त्यांनी मला 1,50,000 रुपयाची मागणी केली. पैसे दिल्यानंतरच मी त्या आदेशाची अंमलबजावणी करून तुम्हाला अरियर व तुमच्या सेवानिवृत्तीचे जे पेन्शन आहे त्यामध्ये बढोतरी करण्यासाठी AG ऑफिसला पाठवेल. त्यामुळे मी त्यांची मुख्य वनसंरक्षक अमरावती, वनसंरक्षक अमरावती या दोन्ही ठिकाणी लेखी तक्रार दिलेली आहे.
Vijay Kakade, Zoom On News, Achalpur.